प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रेनगर येथे 30,000 घरांचा प्रकल्प सुरू असून त्यातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचे चावी वितरण करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा 19 जानेवारी 2024 रोजी सोलापूर जिल्हा दौरा अत्यंत यशस्वीपणे संपन्न झाला. या दौऱ्याचे आयोजन करण्यासाठी जिल्हा प्रशासनास फक्त 6 दिवसाचा कालावधी मिळालेला होता. अत्यंत कमी कालावधीत जिल्हा प्रशासन प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दौरा यशस्वी होण्यासाठी सर्व संबंधित विभागांना एकत्रित घेऊन केलेल्या सूक्ष्म नियोजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. रेनगर येथील गृहप्रकल्प हा असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी राबविण्यात येत असलेला देशातील सर्वात मोठा गृहप्रकल्प आहे. या गृहप्रकल्पाचे भूमिपूजन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 9 जानेवारी 2019 रोजी झालेले होते. मागील काही महिन्यांपासून या गृहप्रकल्पाच्या लाभार्थ्यांना चावी वितरण कार्यक्रमासाठी प्रधानमंत्री महोदय सोलापूर जिल्ह्यात येणार असल्याची चर्चा सुरू होती. म्हाडा रेनगर फेडरेशन यासाठी प्रयत्न करत होते. 12 जानेवारी 2024 रोजी प्रधानमंत्री महोदय नाशिक व मुंबई जिल्ह्याच्या दौऱ्यावर राज्यात येऊन गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्री कार्यालयातून दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी प्रधानमंत्री रेनगर येथील कार्यक्रमासाठी येणार असल्याची सूचना जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाल्या. प्रशासनाकडे कार्यक्रमाच्या तयारीसाठी फक्त 6 दिवस होते व कमी कालावधीत दौरा विनाविघ्न यशस्वी करण्याचे आवाहन प्रशासनासमोर होते. त्यानंतर तात्काळ जिल्हा प्रशासन प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सर्व संबंधित विभाग प्रमुख व कार्यक्रमाच्या आयोजक रेनगर फेडरेशन यांची संयुक्त बैठक घेण्यात आली व कार्यक्रमाची रूपरेषा ठरवून कार्यक्रम मुख्यमंत्री कार्यालयामार्फत प्रधानमंत्री कार्यालयास पाठवण्याचे निश्चित करण्यात आले. सर्व संबंधित अधिकारी यांच्या समवेत रेनगरची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली व त्या ठिकाणी 40 ते 50 हजार लाभार्थी बसण्यासाठी व्यासपीठ व सभामंडप तयार करण्याच्या दृष्टीने जागेची निश्चिती करण्यात आली. रेनगर येथील प्रधानमंत्री मोदी यांच्या कार्यक्रमासाठी येणाऱ्या प्रचंड मोठ्या लोकांवर नियंत्रणासाठी आवश्यक असलेला पोलीस बंदोबस्त तसेच प्रधानमंत्री महोदय यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक असलेला स्थानिक स्तरावरची सुरक्षेची व्यवस्था करण्याचे काम जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व त्यांच्या टीमने अत्यंत चोखपणे बजावले. कार्यक्रमाच्या नेटक्या आयोजनाचे व जिल्हा प्रशासन प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलेल्या प्रशासकीय कौशल्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. कार्यक्रमानंतर स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, राज्याचे मुख्य सचिव व विभागीय आयुक्त यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 15,000 घरकुलाच्या पहिल्या टप्प्याचे चावी वितरण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व त्यांच्या टीमचे कौतुक करून अभिनंदन केले. तसेच कार्यक्रमासाठी आलेले अनेक नागरिक व लाभार्थी यांनीही कार्यक्रमाच्या शिस्तबद्ध आयोजनाबद्दल गौरवोद्गार काढले. एकंदरीत प्रधानमंत्री यांचा सोलापूर जिल्हा दौरा हा अलीकडील काळातील सर्वात यशस्वी दौरा झाला आहे.